न बोललेली स्त्री आपल्या कळपात आल्याबरोबर प्रत्येक वानरानं तिच्याकडे बघून मान खाली घातली होती, मान खाली घातली होती. म्हणजे परस्त्रीकडे पाहत असताना इतकी दृष्टी वानरांची गोड होती. अगा त्या गोलांगुळाची निकडे लंकेशा कामिनी स्थित आगळे, ही चक्षुची नवाळे धरणी पाहते. काय डोळे होते त्यांचे. त्या लंकेशाच्या रावणाच्या नगरीतली एक कामिनी आली, तिला बघितल्याच्या नंतर सगळ्यांनी मातीकडे पाहिलं, जमिनीकडे पाहिलं. इतका विवेक वानरांचा जागा होता, इतकी वानर प्रभावशाली होती, इतकी वानर तत्वानं वागणारी होती. सुग्रीवानं सांगितलं, भगवान काय सुग्रीवा, किष्किंधा नरेश बोला, आपल्या शिबिराच्या समोर राजा रावणांच्या सुनबाई आल्यात. आदर पहा किती मोठा आहे. राजा रावणांच्या सुनबाई आल्यात. ठीक आहे. लखन जी प्रभू, बघा कोण आलं. विचारलं, काय काम आहे माय? माझ्या पतीचं डोकं तुमच्या पक्षात आले, देऊन टाका. ती ताट घेऊन आली, ताट घेऊन आली, ताट आणि कपडा, ताट सोन्याचं होतं. त्या सोन्याच्या ताटात ते डोकं ठेवलं, त्याच्यावर कपड्यानं झाकलं आणि सुलोचनेच्या हातात ते देऊन टाकलं. तर ती जाता जाता सहज साजूक पावलं टाकता टाकता म्हणली, काय तुमचे वडील एवढे होते तुम्हाला वाचू शकले नाही, काय तुमचे कुंभकर्ण काका इतके मोठे ते वाचू शकले नाही, तुमचे एक काका प्रभू रामचंद्राच्या पक्षात गेले ते वाचू शकले नाही, माझे वडील असते तर तुम्हाला मरू दिलं नसतं. ते खतकन हसलं आणि ते म्हणलं, तुझ्या बापानं तर काटा काढला. लक्ष्मणजीच्या लक्षात आलं, मारलंय मी आणि हा म्हणतो तुझ्या बापाने मला मारले, मग मी हिचा बाप कसा होईल? बोधे आरुढस्य भय स्थितः. ज्यावेळेला त्रिकाल ज्ञानाचा विचार केला बोधानं, त्यावेळेला लक्ष्मणजीच्या लक्षात आलं, मी शेष आहे आणि सुलोचना माझी मुलगी आहे आणि इंद्रजित माझा जावई. पोरीच्याच कपाळावरचं कुंकू पुसलं दादा महाराज, पोरीच्याच कपाळावरचं कुंकू पुसलं. बारीक चेहरा झाला रामकाका, काय करावं? विटेवरच्या मालकाला जगदानंद कंद जगतपती भगवान प्रभू रामचंद्राला विनंती केली, दादा उठावा लागतो जावई. खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, नाही उठिता आलं. शेवटी उठवण्याचा प्रयत्न करत असताना विश्वात एक नंबरच्या 19 संन्याशापैकी एक नंबरचा संन्यासी त्या मारुतीरायाने आश्रमातून एक श्लोक आणला. प्रभू रामचंद्राच्या पुढे श्लोक टाकला. तो श्लोक वाचिल्याच्या नंतर लक्ष्मणजीकडे बघितलं आणि सांगितलं, लखन उठिता येत नाही. कोण नाही ते? जावाई. जावाई नाही उठिता आला. पुढचा एक प्रकरण ऐका. प्रभू रामचंद्राच्या हाताने वशिष्ठांच्या म्हणण्यानुसार वशिष्ठांच्या कोर्टातला न्याय चुकला. लय मोठाल्याचे न्याय चुकत असतील बरं का. वशिष्ठांच्या कोर्टातला न्याय चुकला आणि हा न्याय चुकल्याच्या नंतर वशिष्ठानं सांगितलं, कुणीतरी शूद्र भजन करतय, कुणीतरी शूद्र तपश्चर्या करतय, कुणीतरी शूद्र साधना करतय, याच्याकरता अयोध्येत पाप वाढलंय आणि 11 वर्षाचं पोरग तात्या मरण पावले असं वशिष्ठाच्या संदेश आला. मला वाटतंय हा संदेश चुकीचा होता. इथे माझ्या अष्टादश मालकांपैकी एक मालक सांगतात, सकळास येथे कलियुगी उद्धार हरीच्या नामे. भजन करणाऱ्याला भजन करण्यासाठी सर्वांना अधिकार. उलट सांगू का तुम्हाला, महाराजाचं पोरग भजन करीत असेल तर काय नवल नाही, मृदंगाचं पोरग मृदंगाचार्य होत असेल काय नवले, आमचं काट्ट कीर्तन करीत असेल काय नवले, तुमचं गात असेल काय नवले. ज्याचा बाप दारू पितो त्याच्या पोरानं भजन करावं, त्याची पाठ थापटावा. परंपरा नाही त्याला, परंपरा नाही, त्याची फाट थापटायची असती. मास्तरचं पोरग मास्तर नाही होणं काय नवलाची गोष्ट आहे, ते काय शेळ्या वळणार आहे का? ज्याला परंपरा नाही त्याला मोठं व्हावा. मग किराताचं पोरग भजन करता याचा सन्मान पंढरपुरातल्या मालकाला वाटावा का नाही? यानं वशिष्ठाचं ऐकून मारलं. सोडीला चंद्राकृती बाण. आणि त्या किराताचं लाहोर चित्र ससे धरणाराचं पोरग, भिल्लाचं पोरग मारलं. त्या बाईनं ते गठुडं आणलं प्रभू रामचंद्राच्या पुढं आणि सांगितलं, मालक हे तुम्ही मारले. कोण म्हणतंय मी मारलं? सरपंच ती बाई लय हुशार होती, कोणालाच साधं समजायचं नाही. तुम्हाला एक माहिती आहे का, आपल्याकडे म्हण होते, धसकाटाला कसपट समजायचं नाही, धसकाटाला कसपट समजायचं नाही. धसकट का कळत माहिती का? पायात घुसल्या बाबाजी. चांगल्या डॉक्टरकडे जाऊन उपसत नाही मग, त्यातली त्यात पिकावा पाय खापक्या व्हावा, मग लय दसकट बेजार करीतात. त्याच्यामुळे कोणाला साधं समजायचंच नाही. बाई लावरं चित्र सशे हे खजिने शांती बस. लावरं चित्र ससे धरणाऱ्याच्या जरी कुळातली बाई असेल असं समजायचं नाही हो, गरीबाला डोकं नसतं असं कोण म्हणते? असं कसं आपल्याला अधिकार आहे का तो म्हणण्याचा? नाही नाही, कोणाला साधं समजायचं नाही आणि कोणाला लहान समजायचं नाही. मोठ्या लाकडानं बारकाल्या लाकडाला लहान म्हणायचंच नाही रामकाका, कारण मोठ्या लाकडाने किती शहाणपणा केला तरी ते पेटत नसते. ते पेटण्यासाठी त्याला बारकालीच लाकडं लागत असते. इतकं मात्र ध्यानात ठेवलं पाहिजे. सरपंच तुम्हाला सरपंच होण्यासाठी तुमच्या गाडीत बसण्यासाठी तुम्हाला मतदान करते असं नाही बरं. कधी कधी बारकाले करते म्हणून तुम्ही होतात, हे बी ध्यानात ठेवा. बारकाल्यांना कधी साधं समजायचं नाही, अद्याप नाही. बारकाल्यांसाठी कधी बी गाडीचे काच खाली करी जा, ते आयुष्यभर तुमच्या पाठीमागे राहत असते. विडाला विढाला विढाला.
माझं म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे बरं, उगं तुम्ही म्हणता आमच्यावर बॉम्ब टाकायला काय, असं मुळीच नाही. काही विषय नाही. आपल्याला राजकारण कवडी कळत नाही, काय घेणे त्याच्याशी? आपल्याला कळतं फक्त पंढरपुरात तितकंच बघायचं, काय करायचं. आमच्या मित्राला चांगलं गाता येत होतं, ते म्हणलं मग ग्रामपंचायतचा सदस्य आता 3.5 एकर जमीन, 19 म्हशी, 14 शेळ्या, चट फुकलं ना आता नाशिकला खडे खांदायले. म्हणलं कसं गार लागायले सदस्य व्हायचं म्हणल्यावर. ते म्हणला जाऊ दे बाबा आता काय ताण घेऊ नका, नको म्हणलं. ते म्हणला तुला मोह खपतच नाही. म्हणलं आता कसं खपायलं, काय गरज होती काय? मस्त चाली म्हणत होता, लोक पैसे देत होते. अरे फवारा पाठीवर घेतल्या 500 भेटते, इथं तूप खाऊ घालून पैसे देत होते. आणि कशाला उतू आला तरी म्हणलं आहे का नाही, ज्याला व्हायचं द्यायला होते, त्याचे द्यायचे काम असते. आपण परमार्थातल्या लोकांना कशाला येड्यावानी करायचं, फोकट कळण छडी वळवळ विडाला विडाला विडाला. बाईनं प्रेत आणलं, टेकलं पुढे. नवल सांगतोय, प्रभू तुम्ही मारलंय. कोण म्हणताय मी मारलं? ज्या बाणानं पोरग मेलत का काका, ते बाण बाईनं पुढे टाकला. राम नाम मुद्रांकित तुनिर, राम नामाची मुद्रा होती त्याच्या. कोणाचा बाण आहे? साक्षीला सुमंत आहे माझाच. या बाणानं पोरग मेलं. पाय पडता येतं का बाईच्या? त्या हा जगाचा बाप आहे ना, पाय कसं पडता येईल? काय केलं माहितीये का? दोन्ही हात छातीवर ठेवले, नम्रतेचं लक्षण आहे. युद्धामध्ये ज्याच्या हातातलं शस्त्र संपलं त्यानं हातवरी करा, नम्रतेचं लक्षण आहे. मान वाकवणं नम्रतेचं लक्षण आहे. दर्शन घेणं नम्रतेचं लक्षण आहे. पण जगाचा बाप हे कसं पाया पडावं म्हणून दोन्ही हात छातीवर ठेवले, मान खाली केली, नम्रतेचं लक्षण आहे. जनावरात सुद्धा नम्रतेचं लक्षण आहे. एक कुत्रं दुसऱ्या गल्लीत गेलं, ते कुत्रे जर त्याला डसत असतील तर यानं कष्टा घालायचा. कळालं ना तुम्हाला? दोन्ही पायाच्या शेपटीत शेपूट घातली की समजायचं नम्रतेचं लक्षण. ते कुत्रं त्याला बोच करीत नाही. काय गरज नाही याच्यासाठी पुराण पाहायची गरज आहे का? आणि सकाळी खाल्लेली भाजी दुसऱ्या दिवशी सांगता येईल, त्याला काय पुराण पाहता येते? आणि पुराण पाहणार तरी कोणते? हे वाचून दुसऱ्याचं तीच काय? गोकुळे अक्षरे,
गोकुळे अक्षरे, गोकुळे अक्षरे, हरी गोकुळे अक्षरे. वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे, छळन करिता फिरे,
घोकुनी अक्षरे आणि वाद छळना करीत फिरे. उदाहरणार्थ मी काही ग्रंथ वाचायचे तर दुसऱ्याचं छळन करण्यासाठी वाचीन नाही, मूर्खपणाचं टोके, नरकाला जाशील बाहेर. शास्त्र आहे त्याच्यासाठी. व्यवहारातल्या गोष्टी काटेकोरपणानं चौकटीत जपा. जगाचा मालक आपल्या नित्य सानिध्यात आहे. फार गरजेचे, फार गरजेचे. मी नेहमी सांगत असतो, मुलाची आई जर स्वयंपाक करत असेल सकाळी 8:30ला जर मुलाची लक्झरी येत असेल, टेम्पो येत असेल, काय त्याचा ते ऑटो रिक्षा येत असेल 8:30ला, तर त्याची आई स्वयंपाक करीत असेल तर आजीने डबा भरावा, शाळेचा लेकराचा डबा भरावा, त्याचे सॉक्स द्यावा, त्याची पेन्सिल द्यावा बाबाजी, त्याचा बूट द्यावा. पण त्याची माय स्वयंपाक करीत तिने आजी तुळशी लिले घाली ती आणि त्या पोराची पेन्सिल विसरली, पेपर कोणाच गेला. आणि मग आजी म्हणली, महाराज पोरग कसं भैतानेवानीच करायला, ताण घेऊ नकोस, ते मोठं झाल्यावर ते अंगावर ट्रॅक्टर घालणार आहे. कारण त्याच्या शाळेत जायच्या टायमाला तो तुळशी येडे घातले ना, तो 100 ग्रंथ वाचायचे असते, पण त्याला शाळेत काढून देणं हा खरा हरिपाठ आहे. ही खरी साधना आहे, ही खरी ज्ञानेश्वरी आहे. घरात नीट वागणं याचंच नाव कीर्तन आहे. आपण घरात जर नीट वागत नसतो आणि 100-200 महाराज असे उकडूनच चिरून खाल्ले तर काय उपयोग आहे? आणि महाराजही तपासले पाहिजे. जो महाराज मायबापाला सांभाळतो त्याचं कीर्तन ऐका. तो जर मायबापाला नीट बोलत नसेल तर त्याचं कीर्तन ऐकत आलं तर गावाला कुलूप लागल. दोघाशी पतन सारिखेशी. शास्त्र सांगतं, बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले, सांगे परी वागे त्याशी थोर मानावे आणि सांगे परी न वागे त्याशी चोर मानावे. काय करायचं नुसतं सांगून सांगून सांगत? आतापर्यंत सगळी सांगतच आली, वागतंय कोण, करतंय कोण, याला महत्वाचा भाग आहे. मग प्रभू रामचंद्राने दोन्ही हात छातीवर ठेवले. बाईला सांगितलं, देवा ही म्हातारपणची काठी रे माझी, माझं उलट केलंस रे देवा, याच्या हातानं माझं सगळं व्हायला पाहिजे तर माझ्या हातानं लेकराचं व्हावा, ही उलटी गंगा वाहते रे देवा, याच्यावर काय करता येईल का तुला? जगाच्या मालकानं सांगितलं, माय एकांतात तुला माफी मागतो, पण मला याला जिवंत करता येत नाही. वाल्मिकांनी तसं लिहिलं नव्हतं ना, वाल्मिकांनी लिहिलं नव्हतं. ऐका नवल, जावायला सुद्धा जिवंत करता आलं नाही, वाल्मिकानं लिहिलं नाही. स्वतः एक गरीबाचं पोरग मारलं, देवानं मारलं. याच्या पापामुळं, ह्या पापामुळं 11 वर्ष 53 दिवस त्याला मायबाप सोडून राहावं लागलं. वैकुंठीचा हरी आणि तान्हा यशोदेच्या घरी, देवकी सारखी माता आणि वसुदेवासारखा ज्ञानी पिता सोडून यशोदा काही वाईट होती असं म्हणायचं नाही, पण मायबाप सोडून तिथं राहावं लागलं. हे किराताचं गरीबाचं पोरग मारल्याचं पाप देवाच्या डोक्यावर होतं. देवानं सांगितलं ते पाप फेडायला तयार आहे, पण पोरग उठीता येत नाही, कारण लिहिलंच नव्हतं वाल्मिकानं तसं. मग एका असे कितीतरी पुरावे, फक्त दोनच सांगतो तुम्हाला. त्या किराताचं पोरग उठिलं नाही, स्वतःचा जावाई उठिला नाही. आणि ऐका आता नवल, शिक्षण महर्षाचं पोरग, शिक्षण महर्षी नुसत्या भारताचा नाही बाबाजी, पृथ्वीवर जितके देश आहेत का या सर्व देशात एक शिक्षण महर्षी होऊन गेला. त्या शिक्षण महर्षीचं नाव आहे महर्षी सांदीपनी. पंढरपुरातला मालक त्यांच्याकडे शिकायला होता आणि पंढरपुरातला मालक त्यांच्या घरी शाळेत शिकायला होता. आणि या शिक्षण महर्षाचं पोरग समुद्रावर आंघोळ करायला गेलं आणि आंघोळ करता करता बुडीलं, मेलं ते मेलं मेलं. विद्या संपली आणि निघता निघता त्याच्या आईचं दर्शन घेतलं, गुरुमातेचं, सांदीपनींची पत्नी कृपीचं दर्शन घेतलं आणि येऊ का म्हणले, अरे तू इथं होतास तोपर्यंत काय वाटत नव्हतं रे, पण तू गेला की माझा मुलगा कोणात पाहू. देवाच्या लक्षात आलेलं पोरग द्यावं लागते. मृत पुत्र जीवविला भगवान बुवा, आणि ते पोरग वापस आणून दिलं. भगवान घरी गेले. दृष्टांत संपला. स्वतः मारलेलं जिवंत केलं नाही किराताचं पोरग, स्वतःच्या सख्या भावाने जावाई मारला, जिवंत केला नाही, आणि समुद्रात मेलेलं जिवंत करून दिलं. यालाच नवल म्हणतात.
नवल केवडे केवडे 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 नवल केवडे नकळे कानोबाचे कोडे नकळे कानोबाचे कोडे नकळे कानोबाचे कोडे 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 नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नकडे कानोबाचे कोडे नकडे कानोबाचे कोडे नकडे कानोबाचे कोडे नकडे कानोबाचे कोडे
आहे का नाही नवल? अजून एक नवल आहे का? सातव्या अवतारात एक मस्त आहे. भाषा थोडी कडक आहे माझी. तुम्ही मराठवाड्यातच येतात का? पण जरा तुम्हाला पश्चिम महाराष्ट्राची हवा लागलेली, तुम्ही आमच्यापेक्षा 30 वर्ष पुढे आहेत. तुमचा काय मोठा वाडा पोकळ वासा वारा जाई बसा बसा. आमच्याकडे लावऱ्या बसलेत त्याच्या पोटाला खडे टोचत आहेत. काय आता असं या वेळेस येड्याला गेलं ना तर दिवाळी झाली की सारी कुसळं अंगाला चिटकते. आमचं काय पिकल बळडी तर कळडी घोडी नाही तर उदो आंबाबाईची पडली. त्याच्यामुळे आमची भाषा जर शिकडे कधी काय त्याला लय एखाद्याला राग आला तर कीर्तन घेणार नाही. नको घेऊ तुला 30 गाव पाट्याला 36 गाव. पैशासाठीच करायचे असतील तर असा पाईप आहे मला पैशाचा, त्याच्यामुळे नाही कोणाला सांभाळायचं. ढाला ढाला. चांगलं सांगितलं जर एखाद्याला राग येत असेल तर मालकाचा पुरावा आहे.
समाने सत्य सांगो येवता रागे येते, येवता रागे येते, सत्य सांगो येवता रागे.
तो का म्हणे सत्य सांगो यो तर रागे येतील ते. एखाद्याला राग आला तर काय हरकत आहे, पण खरं बोलत जा. कीर्तनकार जर पुढच्याला चोंबाळून बोलत असेल आणि खरं बोलत नसेल, पुढच्याला आनंद व्हावा याच्यासाठी जर बोलत असेल तर भगवंताला याच्यासाठी स्वतंत्र नरकाची व्यवस्था करावी लागेल. काय गरज आहे आपल्याला त्याच्याशी? उपदेशावर आरूढ असलं पाहिजे कीर्तन. एखाद्याला थोडस काही राग आला असेल येऊ द्यावा, पण 10 लोकांना तर बरं वाटेल त्याच्यासाठी. नालायक व्यक्ती होता एक, नालायक, इतका नालायक, इतका नालायक, त्याला सांगणाराही नालायकच होता. त्याचं नाव लंकेचा राजा रावण.
त्रास दिला ऋषीमुनींना. त्रास दिल्याच्या नंतर ऋषीमुनींनी आपली वेदना जगदानंद कंद जगतपती प्रभू रामचंद्राकडे मांडली आणि प्रभू रामचंद्राने त्याला सळो की पळो करून सोडलं. पण ते बेटं इतकं नालायक होतं, इतकं शातूर होतं, ते समुद्रात जाऊन लपलं. त्याला कोणीच लपू देत नव्हतं, पण समुद्रात लपलं. आता समुद्रानं का लपू दिलं? कारण समुद्राची मुलगी ही प्रभू रामचंद्राची पत्नी. लक्ष्मी कोणाची कन्या आहे? सागराची. सीता कोण आहे? लक्ष्मी. प्रभू रामचंद्र कोण आहेत? विष्णू. लक्ष्मीचे कोण आहेत? पती. समुद्राचे कोण आहेत? जावाई. मग आपल्या मुलीचं हरण का होऊ दिलं? याच्याकरता समुद्र फुगलं, याच्याकरता समुद्र फुगला. पण त्याच्या लक्षात यावा, हे सगळ्या गोष्टी कर्मानं होत असतात. कर्मे रावण क्षय पावला, माग पुढे सांगतोय. कर्मे दशरथ योगे मेला, माग पुढे. कर्मे श्रीराम वनवासा गेला, योग घडला सीता देवी. 6 महिने 26 दिवस सीतेला मालकाच्या व्यतिरिक्त राहावं लागलंय. हे रामकाका तिचं पाप होतं, हे सीतेचं चुकलेलं कर्म आहे. जगाच्या मालकाला 14 वर्ष 27 दिवस बिना चपलाचं फिरावं लागलं, हे त्याचं कर्म आहे, त्याचं कर्म आहे. 4 पोरं असताना राजा दशरथाच्या जवळ एकही, चौघे पुत्र राजा दशरथा, 4 पुत्र, पण एकही अंतकाळाच्या वेळेस जवळ नव्हता, त्याचं कर्म होतं. रावणासारखा श्रीमंत भरत जर सोडून दिला तर रावणासारखा श्रीमंत जगात कोणी नव्हता. भरत हा तुमच्या ऐकण्यात नसेल, तुम्हाला फार काय झालं तर जड भरत माहित असेल, फार काय झालं तर भरतरी हरी माहित असेल, पण भरत हा नावाचा राजा इतका मोठा राजा झाला, इतका मोठा, त्याच्यामुळे या भारत देशाला भारत देश नाव पडले. कधी कधी हे भिताडासारखे मोबाईल असते तुमचे, चांगलं पाहायला इतकी जण असायचे रिकाम्या टायमात, असं इतकी जण भितडासारखे येतं. पाऊस आला तर डोक्यावर घेता येते, थंडी आली तर असा फोल्डिंगचा तर अंगाला लावता येतोय असा. गजब किती नाना प्रकारचे मोबाईल आहेत ना. नाही काय आता म्हातार वय असेल तुमच्यासारखं नातवाला सांगायचं इतकं बाबा कारबर आमक पुराण, कार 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 आमक पुराण, आहे का नाही? असं किती किती चांगलं होईल. तुम्हाला काही ग्रंथ विकत घ्यायची नाही, पोत्या विकत घ्यायची गरज नाही, हे गबाळ वजन सांभाळायची गरज नाही ना. आयतं भेटतं ना तुम्हाला, आयतं बघा ना, बघा ना त्याच्यावर बघा. एकाही कीर्तनकाराने अभंग घेतल्या भजनेला अभंग विचारायची गरज नाही, ते लगेच पाहते तुकोबारायचं आहे का नामदेवरायचं आहे का चोखोबारायचं आहे, लगेच पाहते, ते लगेच पाहते. नाही तर पहिले बाबा काय काय तमाखू खाणारे भजने अभंग विचारू विचारू महाराजाच्या कानात थुकत होते.
हो ना, त्याच्या तोंडात तंबाखू असल्या मग ते जातात ना थेंब कानात. आता नाईलाज असतो, त्यानं भरी नका कान, पण आता त्याला गावानं बघितलेलं असते ना, आपलं काय चलत आहे, आपण नंतर धुवून का कान घेणं त्याच पाकिटात. यजमान म्हणायचं 4-2 रुपये आगाव टाकू, कान धुवून काढायचा, हे लय तुटलंय कानामध्ये. आता ते पण विचारायची गरज नाही, हा ते विचारायची गरज नाही. आता डायरेक्ट ते काय ऍप का काय म्हणते ते असं डाउनलोड केलं, आता आपलं नशीब होते, आपल्याला ते भेटत नाही, जाऊ द्या, काय करायचं आपल्याला. पण आपल्याला काय लोकांचं देखत होत नाही, असा काही विषय नाही बरं. हा हा, ज्याला दुसऱ्याचं खपत नाही त्याला अतृप्त आत्मा म्हणायचं. ज्याला दुसऱ्याचं खपत नाही का तो जिवंत असून अतृप्त आत्मा म्हणायचं. तुका म्हणे सुख परावी या सुखे आणि अमृत ही मुखी स्रवत असे. अहो दुसऱ्याची बिल्डिंग बांधल्या माणसाला आनंद वाटा. लोक म्हणते नाही नाही त्याला गौसलं, तो का नाही उकरलं, होय का? त्याला गावसल्या बिल्डिंग. आता आपण यायची इथे बसलो, याचं घर पाहिलं बाबाजीचं, ते रावणांवरती केलं याने. आनंद वाटा आपल्याला घरात बसलं, मोठे पण समजावं का ना, कसंच बांधला असं बापा, मिस्त्रीचे पैसे दिलेच असते का, तू कोण तू आला, तुला त्याच्याहून काय गरज आहे, काही गरज आहे का, काही काय आगावपणाच नाही का नाही? तुम्हाला एक सांगू का, जी माणसं दुसऱ्याचे इचकीत आहेत का, दुसरं वाक्य सांगतो, जी माणसं दुसऱ्याची धुनी धुतेत का, कालांतराने त्याला बायकोच्या साड्या धुवाची वेळ येत असते. म्हणून माणसाने ही हे आगावपणा नाही केला पाहिजे. काय करत नाही, काय करत नाही. काही काही माणसाचा इतका स्वभाव असतो, पुढे आल्या वा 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 काय महाराज काय पुराण सांगता, वा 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 महाराज लय बरं वाटतं हो, लय बरं वाटतं. हे सटाक्या सांगते.
तेने मुखे स्तवी, तेची निंदा पाठी लावी, तेची निंदा पाठी लावी, तेची निंदा पाठी लावी, तेने मुखे स्तवी, तेची निंदा पाठी लावी, तेची निंदा पाठी लावी, तेची निंदा पाठी लावी.
जेने मुखे स्तवी, वाक्य नीट ऐका, जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, ऐसी अधमाची जाती आणि त्याच्या थुथरात पडो माती, त्याच्या तोंडी पडो माती. माझं वाक्य नाही का, काय मालकांचं वाक्य. जेने मुखी स्तवी, ज्या मुखानं वर्णन केलंस ना त्या मुखानं निंदा करू नकोस रे. ऐसी अधमाची जाती जिजा त्याची तोंडी पडो माती, त्याच्या तोंडात माती पडत असते. काय गरज असते? जो तो ज्याच्या त्याच्या प्रारब्धान, अन्नमान धन हे तो प्रारब्धाधीन. रोज आपण म्हणतो की नाही सगळं प्रारब्ध. तुम्हाला एक माहिती का, आमच्या मित्रानं 1.5 लाखाचा जोड आणला, रामकाका बैलाचा जोड आणला 1.5 लाखाचा. बरेच जण बघायला गेले. त्याच्या बाजूला एक बैल होता, त्याला दोरी नव्हती, काय नव्हती, बैल होता बैल, आणि हा जोड होता, हळीचा जोड होता 1.5 लाखाचा. तर सगळे म्हणले काय बैल आहेत, काय बैल आहेत. म्हणलं बैल असू दे पण मजा त्याची नाही, त्या बाजूच्याची मजा आहे. काय बोलता महाराज तुम्ही, याला घाट्या घुंगर आहे, व्यसन आहे, मोरखी आहे, गोंडे हेत, झुल टाकली, शिंगाला शेम्या लावल्या चांदीच्या, आणि त्या शेंबीला पुन्हा वरी घुंगर, आणि घुंगराच्या वरी पुन्हा बारका फिरता गोंडा, 1.5 लाखाच्या जोडाला. मी आणले काहीच सांगू नको गडे, पण त्याचीच मजा आहे. कस काय मजा आहे? म्हणलं ते देवाला सोडलेले. याला चांदीचे जरी शिंगाच्या शेम्या असत्या तरी याला टाकल्या वैरणे. आणि ते कोणाच्या आकड्याचे कंस खाते? तुमच्या पुढे जेवारी येईल, तुमच्या बंगल्याच्या पुढे बाबाजी देवाला सोडायला कठाळ्या भेटू कधी जेवारी खाला? <laughs> हा, आणि पाव्याला बैल आल्यावर तुम्ही सोडतात त्याला. ती कोणाची असेल जेवारी मला काय माहित नाही, पण मी पाहिली. हा, तुमचा पाव्याला बैल त्या जेवारीत गेल्या तो ऐकतो का माणूस? आणि ते म्हणून चला नसले तर मी देतो ना तुला, पण बांधणं बैल. मग मला सांगा, 1.5 लाखाचे बैल नशिबान का देवाला सोडायला कठाळ्या नशिबान? नशीब घेऊन आलो ना, कुठलं आकड्याचे पण सांगतात ते. मग जनावरात सुद्धा मी एक जणाकडे गेलो राम काका, त्याच्या कुत्र्याला खाला 1400 रुपयाचा बिस्किटचा पुडा होता. मी म्हणलो बाळ्या मेला रे महाराष्ट्र फिरू फिरू तू बिस्किट खाल्ले असतील, हेच खाल्ले 5-5 7-7 रुपयाचे नाही काय मला भेटलं. 1400 रुपयाचा बिस्किटचा पुडा कुत्र्याला, कुत्र्याला, कुत्र्याला. किती नशिबान कुत्रा असेल ते कल्पना करा ना. 55 लाखाची गाडी घेतली एक जणांना, मला पूजेला बोललं, मी करीत होतो तेव्हा पूजा, आता नाही करीत जास्त, आता नाही काय जास्त नाही काहीच नाही. 27 वर्षापूर्वी कर्मकांड करीत होतो, पूजा गिजा केली. ते म्हणलो एक जण मधात बसा, रिकाम्या गाडीची पूजा करणं म्हणजे थडग्याची करणे. मग ते मालक ज्यानं 55 लाख दिले का काका, ते स्टेअरिंगवर बसलं, त्याच्या सीटवर कुत्रं बसलं. आता मला गाडीला आतून स्वस्तिक काढायचं होतं, कुत्रं बैजी गाल साठी म्हणून मला हातच घाली ना. ते म्हणलं महाराज काढा स्वस्तिक. म्हणलं हो काढा बघे भाई, अरे हे मग गाल चाटीन नाही. नाही म्हणले ते आमच्या लय आवडीच आहेत. म्हणलं मग तू या मांडीव घे, हो तू या मांडीव घे ना, मला काय कुचक्या 2-3 सुपाऱ्या आणि पाखरं हाणायच्या कामी खारका. त्या पूजेतल्या खारका कोणत्या काय तुम्ही खाता तशा असतात का काय? एका पोराला दिले मी ते 8 दिवस चोखीत होतं तरी 8 होळी लागलीच नाही खारी. आणि ते आम्हाला पूजेला खारक याच्या बदल्यात तू ह्या कुत्र्यानं गाला चाटून घेऊ म्हणलं, हे कोणी शिकिलं आगावपणा? म्हणजे बघा 55 लाख रुपये यानं मोजले, मालकाच्या सीटवर कुत्रं बसलं. नशिबान मालक का कुत्र आहे का नाही? बऱ्याच कुत्र्याला आकली नाहीत, कुत्रे कुठं बसवा.
कुत्र्याला म्हणायला लागलो मी. आहे का नाही? काही काही नियम सांगितला का नाही? नियम सांगितला नाही. असो चला, नशीब असते, प्रारब्ध असते. काय सांगत होतो? समुद्रात लपलं ते इथपर्यंत आलं ना, जागेवान जमाना त्यांना जवळ येत ना तुम्ही. समुद्रात लपलं ते. आता समुद्र अहंकारानं फुगलेला होता, त्याला थोडासा एक गर्व झालता. मी अपामपती, आप या शब्दाचा अर्थ पाणी, पती या शब्दाचा अर्थ मालक, सगळ्या पाण्याचा मालक. पण ते काय ऐकत नव्हतं. माझे विटीवरचे मालक एका महाराजाकडे गेले आणि त्या महाराजाला सांगितलं, ऋषी मुनी साधू मुनींना धर्माला बाबतीत त्रास देणारा नालायक समुद्राच्या तळाला बसलाय आणि त्याला मारायचं, मला तो दिसत नाही. साधू म्हणजे काहीच हरकत नाही, काही ताण घेऊ नका. आचमन माहिती ना? आचमन असं माहित जरी नसेल तर पूजाला बसले नंतर आमचे लोक सांगत असते, हातावर पाणी घ्या, लगेच आचमन करा. पण ते पाणी किती घ्यावं लागतं माहिती का? माश.
कर्मे आचमन करावे, मास मात्र जळ घ्यावे.
कर्मे आचमन करावे, वा वा, हे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा झाला. हो.